नमस्कार मित्रांनो, मी Milind Jadhav T V ten आणि तुम्ही बघत आहात निकाल लागल्यानंतरचा आमचा निवडणुकीवरचा सदर गुलाल. निकाल काल लागला आणि अक्षरशः काही शब्द त्याला अभूतपूर्व, अनाकलनीय किंवा अतिशय धक्कादायक, मी असं म्हणतो अतिशय धक्कादायक यासाठी म्हणतोय मित्रांनो, नीट समजून घ्या. टी व्ही टेन नाही, मिलिंद जाधव नाही, तर maharashtraतल्या कुठल्याही व्यक्तीनं हा निकाल म्हणजे याचा विचार केला नव्हता, हे मात्र नक्की. तर मित्रांनो, याच्यावर फक्त एकच मी वाक्य म्हणू शकतो, जो जीता वही सिकंदर. चला, आणखीन एक शब्द आहे आजच्या पिढीचा, मूव्ह ऑन. तर माझा आजचा मुद्दा, गुलालमधला माझा आजचा मुद्दाच हा आहे की उद्या शपथविधी होणार आहे, उद्या कदाचित मुख्यमंत्री सुद्धा ठरणार आहे आणि हा आत्ता माझ्यासाठी फार महत्त्वाचा मुद्दा आहे. महायुतीतला मुख्यमंत्री असणार आहे. आता ह्याच्यामध्ये पहिल्यांदा दोन म्हणजे जे काय मतं येतील ते म्हणजे भाजपचा मुख्यमंत्री असेल का नसेल, एवढंच फक्त. इकडची बाजू आपण नंतर बघूया. तर मित्रांनो, मी ह्या बाबतीत टी व्ही टेन एवढं सांगतो की शंभर आणि एकशे एक टक्के भाजपचा असेल. तर अर्थात सगळं सगळ्यात नाव पुढे येते ते देवेंद्र फडणवीस. अक्षरशः आदल्या दिवशीपर्यंत ज्यांच्याकडं माझ्यासहित विलन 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 म्हणून बघितलं जात होतं, आज ते त्याच्याशिवाय दुसरा हिरोच कोणी आपल्याला दिसत नाही आहे. तर एवढं मात्र मी असं म्हणजे आता मला वाटतं की भाजपचाच उमेदवार हा असेल, पण त्याच्यामध्ये सुद्धा जर तर आहे. परत एकदा ते लोकांचा विचार करून, भाजप आहे ना लोकांच्या सायकोलॉजीचा खरा अभ्यास करणार आहे आणि त्याच्याकडे तज्ज्ञ सुद्धा असतील, ती विचार करून कदाचित कदाचित बघा हे एकनाथ शिंदे यांना सुद्धा मुख्यमंत्री पुढे करू शकतील. आणि तसं केलं तर शेवटचा जो त्यांच्यावरचा आरोप ठेवला जाईल ना तो सुद्धा पुसला जाईल. कारण का, जेव्हा अडीच वर्षापूर्वी भाजप सत्तेवर आलं एकनाथ शिंदेच्या सहित, छोटा पक्ष असून जर त्यांना मुख्यमंत्री केलं हे सगळ्यांना धक्कादायक होतं देवेंद्र फडणवीसांसहित. आणि सगळ्यात चांगली गोष्ट देवेंद्र फडणवीसच्या बाबतीत सगळ्यात पूर्ण ह्या पाच वर्षामध्ये झाली तर त्यांनी ती एक्सेप्ट केली. तर म्हणजे हे ही फार मोठी, लोकांना त्याग फार आवडतो, तर हा हा एका अर्थाने लोक त्याग म्हणून घेतील. त्यामु त्यामुळे देवेंद्र फडणवीस म्हणजे त्यांनी जे मान्य केलं पक्षश्रेष्ठींचं, आणि ते नेहमी म्हणत आले. आणि परत इथं मी म्हणेन निष्ठा, त्यांची पक्षातर्फे निष्ठेला तुम्ही चॅलेंज करू शकत नाही. आणि डाग विरहित म्हणजे त्यांच्यावर त्या मनाने म्हणजे आरोपच नाही आहेत, आरोपच नाही आहेत असा ते व्यक्ती आहे. तर त्यांना मुख्यमंत्री का करू नये या प्रश्नाचं उत्तर जास्त अवघड आहे. तर परत एकदा मी येतो की मुख्यमंत्री कोण असेल तर भाजपचाच मुख्यमंत्री असेल आणि त्यात आणखीन देवेंद्र फडणवीसांचं नाव अगदी वरच्या स्थानावर असेल. इथे पण एक शक्यता अशी आहे की चांगुलपणा म्हणजे लोकांमध्ये आता हा जो आहे ना गुडविल गुडविल टिकवण्यासाठी आता सत्ता तर आलेली आहे आणि शंभर टक्के रिमोट कंट्रोल कुणी का मुख्यमंत्री असणार भाजपकडेच रिमोट कंट्रोल असणार आहे, केंद्राकडे असणार आहे. त्यामुळे त्यांना खरंच काही फरक पडत नाही. अडीच वर्षामध्ये असं काही फरक पडला नाही पण त्यांच्याकडे रिमोट कंट्रोल आणि ह्यावेळी अगदी जास्त ताकदीनं त्यांच्याकडे रिमोट कंट्रोल आलेला आहे. तेव्हा ते म्हणतील तेच पूर्व दिशा असणार आहे. त्यामुळं मुख्यमंत्री कोण होणार आहे हे याचं खरं भाजपतल्या वरिष्ठांना, विशेष करून केंद्रातल्या लोकांना काही काळजी असायचं कारण नाही. पण ते एका अर्थाने म्हणजे ते चांगुलपणा ठेवण्यासाठी शिंदेना मुख्यमंत्री परत करण्याची शक्यता आहे, ही एक पॉसिबिलिटी आहे. आणि आणखीन एक पॉसिबिलिटी असंही होऊ शकतं की मुख्यमंत्री एकदा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झालेले आहेत पाच वर्ष, एकनाथ शिंदेना अडीच वर्ष मिळालं, तर का नाही एखादं वर्ष अजित पवारांची इच्छा पूर्ण करावी असं म्हणून त्यांनाही खुश करता येऊ शकतं. असं करून एखाद्या वर्षासाठी किंवा असं ठरवून पुढचं कुणाला माहीत नाही. तर मित्रांनो ते एक शक्यता आहे. तर त्याच्यामध्ये मला असंही वाटतं की भाजप कदाचित भाजपमधला एक नवीन आणि एक वेगळा चेहरासुद्धा देण्याची शक्यता आहे. याच्यावर मागं चर्चा झालेली आहे. त्यामध्ये अक्षरशः नितीन गडकरी यांचं नाव अगदी सगळ्यात आघाडीवर आहे. नितीन गडकरी जे आहेत ना त्यांचा सगळ्या पक्षांशी चांगला संबंध आहे. त्यामुळं अगदी अजितदादा पवारांसुद्धा एकनाथ शिंदेना सुद्धा कदाचित एक वेळ जर त्यांना मुख्यमंत्री पद मिळत नाही त्यांच्या पक्षाला तर त्यांना भाजपमधला हे अगदी हसत खेळत किंवा नाईलाजानं त्यांना मान्य करावं लागेल. तर नितीन गडकरी हे सगळ्यात वरचं नाव आहे. माझं म्हणणं असं आहे की नितीन गडकरी आता याच्यामध्ये गेलेले आहेत, केंद्रामध्ये आहेत आणि ते तिकडे चांगलं काम करतात, त्यांचा तिकडे चांगला जम बसला असा विचार करून जर विचार करायला गेलं तर भाजपचं वैशिष्ट्य असं की नव्याने विचार करणारे आणि धाडसी विचार करणारा पक्ष आहे. त्यामुळे कदाचित एका वेगळ्या चेहऱ्याला सुद्धा ते आणू शकतात. त्यामध्ये मी पुणेकर, मी कोथरूडकर म्हणून मी नक्कीच पहिल्यांदा एक नाव सुचवीन, ते म्हणजे चंद्रकांतदादा पाटील का नको, चंद्रकांतदादा पाटील का नाही याचाही तुम्ही विचार करू शकता. अतिशय सज्जन, सौम्य आणि खऱ्या अर्थाने भाजपच्या नेचरशी जुळून घेणारा म्हणजे हा ही व्यक्ती आहे, हे जे नेचर आहे यांचं, हे एक नाव मी पुढं करीन. आणि जाता जाता मी आणखीन म्हणेन का नको आणखीन जरा तरुण धडाडीचा आणि प्रूव्हन ज्याला म्हणतात ना ते नाव पुढं का आणू नये. पुन्हा मी kothrud आणि पुणेकर या नात्यानं मुरली अण्णा मोहोळ यांना मुख्यमंत्री का करू नये? अर्थात हे जरा फार धाडसी डिसिजन होईल, फार मोठा डिसिजन होईल, फार धक्कादायक डिसिजन होईल कदाचित बाकीच्या शहरांसाठी. आणि एक चांगला आणि सज्जन आणि आत्तापर्यंत तरी त्यांच्यावर कुठले फारसे मोठे आरोप नसलेली चांगली व्यक्ती, उमदा उमदी व्यक्ती असं हे ठरू शकेल. तर मित्रांनो, कॉमेंट प्लीज करा आणि तुम्हाला काय वाटतं की हे जी मी नावं सांगितली त्याच्या व्यतिरिक्त आणखीन कुठले नाव मुख्यमंत्र्यासाठी तुम्हाला वाटत असेल तर ते आजच्या आज कळवा, कारण का उद्याच्या बारापर्यंत हे डिक्लेअर झाले असेल. मी मिलिंद जाधव आणि तुम्ही बघत आहात टी व्ही टेन गुलाल, निवडणुकीनंतरचं सुनामी पर्व.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.